नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आज आहे ना मी मस्त पावभाजी करणार आहे. चला तर मग आता पावभाजी बनवू आपण. आता आपण 5 ते 6 जणांसाठी मस्त अशी पावभाजी बनवणार आहेत आणि पटकन होईल अशी मी पावभाजी बनवून दाखवते तुम्हाला. इथे कुकर घेतला आहे. इथे साधारण 100 ग्रॅम मी फ्लावर घेतलेली, मस्त कट करून धुवून स्वच्छ केलेली आहे. त्याच्यानंतर 2 टोमॅटो टाकल्या, 2 सिमला मिरची टाकली, 2 बटाटे टाकली सालून कापून मस्त स्वच्छ अशी धुवून. त्याच्यानंतर मी एक बीट घेतलं छोटंसं, ते पण बीटची पण साल काढून मस्त कट करून घेतलं आहे. ग्रीन पीस टाकले थोडेसे, अर्धी वाटी. आणि आता कुकरला आपण याच्या मस्त 6 ते 7 आपण शिट्ट्या घेणार आहोत. छान असं शिजलं पाहिजे ते. आता कुकर झालेला आहे. इकडे मी कढई कापत ठेवली, त्याच्यात एक मोठा चमचा तेल टाकलं, त्याच्यात एक मोठा कांदा बारीक कट करून टाकलेला आहे. आता कांदा आपण छान असा फ्राय करून घेणार आहोत. कांदा फ्राय करण्याच्या वेळेस मीठ टाकायचं, म्हणजे कांदा एकसारखा फ्राय होतो आणि पटकन पण फ्राय होतो. आता कांदा फ्राय होत आला होता, त्याच्यात टोमॅटो टाकायचे, कारण टोमॅटो पण आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. मग कांदा अर्धवट फ्राय होत आला की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायची. आता टोमॅटो आणि कांदा फ्राय होत आला की त्याच्यामध्ये आपण ग्रीन पीस टाकले. अर्धा वाटी मी ग्रीन पीस घेतले होते, कारण ग्रीन पीस आपण याला पण घेतलेले होते कुकरमध्ये पण भाज्यांसोबत शिजण्यासाठी, आणि इकडे पण मी थोडेसे टाकले, त्याच्यामुळे दोन्हीकडे निम्मे निम्मे टाकले. आता मी कुकर खोलला आहे, भाज्या एकसारख्या आणि छान शिजलेल्या दिसत आहे तुम्हाला. भाज्या आता छान अशा मॅश करून घ्यायच्या रवीच्या साहाय्याने, कारण भाज्या जितक्या एकसारख्या मॅश होतील तितकी आपली पावभाजी छान होती. त्याच्यासाठीच कुकरच्या शिट्ट्या 5 ते 6 घ्यायच्या, म्हणजे भाजी एकसारखी शिजते. इकडे वाटाणा, कांदा आणि टोमॅटोने पण तेल सोडलं आहे. तेल सुटेपर्यंत छान असे फ्राय करून घ्यायचे. आता आपण त्याच्यात मसाले टाकणार आहोत. आता मी हळद टाकली, हळद तेलामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर मी माझं घरगुती लाल तिखट टाकलं 2 चमचे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. आमच्या घरात तिखट आवडतं, मग मी थोडंसं जास्त तिखट घालते, तुम्हाला जसं आवडत असेल तसं घाला. आता आपण त्याच्यामध्ये 3 चमचे पावभाजी मसाला टाकत आहोत. पावभाजी मसाला मस्त मिक्स करून घ्यायचा तेल सुटेपर्यंत, कारण सर्व मसाले तेल सुटेपर्यंत छान असे मिक्स करून घेतले की पावभाजीला कलर पण छान येतो आणि पावभाजी होती पण छान. आता आपण कुकरमध्ये जे भाज्या मी मॅश केलेल्या होत्या त्या सर्व टाकून घ्यायच्या. भाज्या सर्व टाकून घेतल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि मी कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून आणि ते पाणी पण त्याच्यात टाकलं आहे, कारण थोडी घट्ट वाटत होती मला भाजी. भाजी आता छान अशी मिक्स केल्यानंतर भाजीला उकळी पण छान आली आहे. आणि त्याच्यानंतर आता कोथिंबीर टाकली हिरवीगार.
आता कोथिंबीर छान अशी मिक्स करायची. पावभाजीचा वास एकदम छान येतो आहे. आता शेवट लास्ट त्याच्यामध्ये टाकायचं बटर. बटर वितळलं आहे, ते पण मिक्स करून द्यायचं. आता आपली गरमागरम पावभाजी तयार आहे. अशी पावभाजी बनवायची, खूप छान होती आणि छान लागते. आता इकडे मी तवा तापत ठेवलेला आहे, तव्यावरती बटर टाकलं. आता आपण पाव गरम करणार आहोत. थोडीशी भाजी टाकली. आता मस्त आपण पाव फ्राय करून घेणार आहोत. पाव छान असे फ्राय करून घ्यायचे. मस्त पावभाजी आणि पाव तयार आहे. आता गरमागरम पावभाजी आणि पाव खाण्यासाठी तयार आहे.
कशी वाटली पावभाजी मला कमेंट करून नक्की सांगा. Annushiv Vlogsला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता व्हिडिओची एंडिंग इथेच करते.